नमस्कार, आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर शहरामध्ये पावसाच्या सरी वाहत आहेत, सोबतच वाऱ्याचं सुद्धा प्रमाण आहे. धगधग थोडीफार कमी होण्याचे अंदाज दिसत आहेत. थोडंफार वाऱ्याचं सुद्धा प्रमाण आहे, पावसाचं सुद्धा प्रमाण चालू झालेलं आहे. पावसाच्या सरीमुळे जो उन्हामुळे उकाडा निर्माण झालेला आहे त्यापासून नागरिकांना खूप छान असा दिलासा मिळत आहे. सुंदर असा हवा आपण पाहू शकता. चांगल्या प्रकारे पावसाच्या सरी. उकाड्यापासून खूप असा उजाळा मिळत आहे.